गावामध्ये कोणाशी गरोदर माता असेल, तिचं बाळातपण झालं असेल, हे बाळ तिचं असेल.
सरपंच साहेब, मला वाटत ना हुया एखा नावचाच होवा.
हो बोला. हा. अरे बाबा, मग त्या बाई माणसाचंच असेल ना.
हम्म.
तुला काय माहित आहे का?
मला माहित आहे ना प- सरपंच साहेब.
तुला माहिती आहे का कुणाचं हे बाळ आहे?
मग तो आपल्या गावचा प्रकाश नाही का?
कोण?
प्रकाश.
म्हणजे त्या प्रकाशचं बाळ आहे का?
नाही प्रकाशचा, त्याच्या बायकोचाच होवा.
मग? अरे बाबा, हो ते त्यांचंच झालं ना.
हम्म.
हा, मी बोलूच ना.
हा, बोलावून घ्या त्याला. होय.
प्रकाश,
बेजारण.
रर्र, प्रकाश.
काय रे बाबा, प्रकाश तूच आहे का?
हो, मीच आहे ना.
बरं मला सांग, तुझी बाई गरोदर होती का?
नाही सरपंच.
हो.
नाही नाही, गरोदर नाही, पोटाळी होती.
मग काय होती? अरे बाबा, मग त्यालाच गरोदर म्हणताय.
असं.
हा, ते मागचे दिवस सोडा आता, हे जग विज्ञान युगाकडे चाललं आहे, आता गरोदर म्हणायचं.
हम्म. बरोबर.
अहो सरपंच साहेब, आता आम्ही पडीला पण जाईल नाही.
हम्म. शिकेल नाही ना आम्ही.
उठलो का दारू ठेक्यावर, उठलो का दारू ठेक्यावर, या काय आम्हाला माहित.
हा, बर बरं, गरोदर होती का?
मग हा
हो.
मग तिची डिलेव्हरी झाली?
नाही.
डिलिव्हरी नाही, बाळातीन झाली.
मग काय झालं? अरे बाबा, मग त्याला डिलेव्हरी झाली असं म्हणताय.
असं.
हा, डिलेव्हरी झाली का बाबा?
हो, झाले ना.
मग काय झालं रे बाबा तिला?
मेंढरू.
अरे बाबा, त्याला बोलू द्या ना.
हम्म.
काय झालं रे बाबा?
मुलगी.
मुलगी झाली का?
हो.
मग ती मुलगी कुठे आहे रे बाबा?
फेकून दिली. कोबीचा कांद होता.
कोबीचा कांद होता.
काय रे बाबा, त्या मुलीला तू फेकून दिलं का?
हो.
का बरं असं केलं तू?
मला वंशाचा दिवा मुलगा लागत होता, मुलगी झाली म्हणून फेकून दिली.
तुला वंशाचा देवा म्हणून मुलगा लागत होता, मुलगी झाली म्हणून तू तिला फेकून दिलं का?
हो.
अरे राम्या सोम्या, याला जरा तुमच्या भाषेत समजावून सांगा बरं.
हम्म. समजाव ना आता, मार खाईल तो आपल्या.
त्या अंतर लावे.
प्रकाश,
हा, बोल ना.
बाळा प्रकाश.
तुझा लग्न कोणाशी रे झालाय?
मुलीशी.
मुलीशी का बोकडीशी?
हो.
राम्या, तू बरोबर बोललास. याचा लागन बोकडशी हुया पाहत होता. याला मुली लागत नाही ना.
नाही.
हा बरोबर त्याची भाषा समजती याला. हा बोकड्या पुढं, हा पाठी मागून चालला आरडत. न्या, न्या, न्या. याला बरोबर भाषा समजते त्याची.
बर.
हा
प्रकाश,
हा बोल ना.
काय रे लागत तुला?
मला वंशाचा दिवा मुलगा लागत होता.
वंशाचा दिवा.
हा.
आणि ही काय बिजली झाली?
सरपंच झोडला.
काय रे प्रकाश,
हा.
काय खर्च होतो मुलीच्या लग्नात?
मुलीच्या लग्नात लय खर्च होतो ना, मंडप टाकावा लागतो, स्वयंपाक करावा लागतो, बुंदी काढावी लागते, इतर खर्च लय होतो.
एवढा खर्च, मग सोप्यात सोपा जिलाबी काढायची, थोडा खर्च होत होता.
हम्म मग काय थोडा खर्च होतो प्रकाश. मग एक झिरो बजेटचा द्याव का फॉर्म्युला तुला?
हा सांग ना.
शून्य बजेट, रुपया खर्च नाही, अजिबात नाही.
हम्म कायच नाही. हम्म करशील का?
हो चालेल ना.
कुत्रीशी लग्न करायचं
अरे सगळा फुकट.
सगळा फ्री.
आ हे बुळालं ते बुळालं, ते गलेलं हे गलेलं, आठे दोन घास खाल्लं तर दोन फटका भेटत आहे, चाललंय पुढं आरडत.
हम्म हम्म मग
सगळं फुकट, खायला फुकट, माराय फुकट.
हम्म
आ कायला खर्च करत अस एवढा, बरोबर का नाही?
मग हम्म कायच खर्च नाही.
अरे राम्या, तू सांगलास, आता मी समजावा तू.
हम्म हम्म समजा.
प्रकाश, अरे मुलगी म्हणजे एक आपल्या वंशात दिवा असते.
हा.
हम्म
हा, आणि तुला तू फेकून दिलं
निर्त्यात आता बायका नाही भेटत लग्नाला.
मग? अरे आता तर पुशे मोर्चे काढत आहे, काय ते बायका भेटत नाही.
हम्म मग
अरे नसा ठेवायचा ना आमच्या खांदे आम्ही वाढव तू.
हम्म आम्हा करते ना कसा तरी वाढवू एकवीस वर्ष पाव.
मग आता नवीन योजना आलेच,
हा, लाडकी बहीण योजना.
पंधराशे पंधराशे घ्याव, पक्का प्याव.
हम्म मग मी तर उभ्या पिन आणि बसून पिन नरा.
मग का आलं फुकट पैसे?
मग
मग
काय सांगायचं आता सरपंच साहेब, आम्ही शिकवलं, आता तुम्ही समजवा.
अरे प्रकाश, या मुलीला तू घरी घेऊन जा. या दोघांनी या मुलीला शोधलं आहे तर या मुलीला घरी घेऊन जा, चांगलं मोठं कर, चांगलं संगोपन कर, शाळा शिकव आणि लग्न करून दे.
हो चालेल.
अरे राम्या सोम्या, या ठिकाणी एका मुलीला एका मातेने फेकून दिलं होतं.
हम्म
त्या मुलीला तुम्ही शोधलं आहे आणि ज्याचे होते त्याच्या हवाली केलेलं आहे. तर एवढी चांगली तुम्ही कामगिरी केली आहे, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही बक्षीस नाही, तर तुम्हाला काय पाहिजे आहे, काय लागतंय ते माझ्याकडे मागा.
काय नको सरपंच साहेब, नाही, फक्त एवढी संपले एवढी घेऊन द्या.
काय नाही लागत का? बरं ठीक आहे. अरे बाबा, दारू कशाला पिताय? आपल्या गावामध्ये आपण दारू बंद केला आहे आणि तुम्ही कशाला दारू पिताय? अरे दारू पिऊ नका. दारू पिऊन तुम्ही स्वतःची बर्बादी करून घेता, तसं करू नका. आजपासून अशी शपथ घ्या की आम्ही दारू सोडतो.
शपथ घ्यायला चालेल.
होय, हा, चला शपथ घ्या, माझ्या पाठीमागून म्हणा.
राम्या याच्या पाठीमागून सांगायचा.
होय. अरे.